जे बोलतात ना की राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो हकदार होगा वही राजा बनेगा, आज त्यांनी करून दाखवलं.
खरोखर एक
त्यांनी आज मला म्हणजे एवढा आनंद दिला का आज भरपूर जणांना करून दाखवायचं होतं की बैल ज्याचा पळतो त्याचा पळतो.
बघा मित्रांनो, इकडे औक्षण करायला घेतलंय, कारण आज खूप चांगली कामगिरी केलेली आहे आपल्या महबूबनी. आज मुंबईचा प्रथम क्रमांकाचा मानकरी. शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, आज मुंबई महाराष्ट्र केसरी झाली आपली आणि तिथंच आपला महबूब आणि वरदान या गाडीचा प्रथम क्रमांक झाला. आणि काय सांगाल, आज इतका मोठा आनंदाचा दिवस?
आनंदाचा दिवस आमच्याकडे तर आहेच, कारण की आमचा बैल एवढा लाळीतनं बाहेर निघून मुंबईत नाव करत होता, घाटावरती डबल हिंद केसरी झाला आणि आज मुंबई महाराष्ट्र केसरी म्हणजे आपल्या मुंबईतलं गटाचं पहिला मैदान आणि आपल्या गटाच्या पहिल्या मैदानाने आपल्या महबूबने एक नंबर केला, आझाद वासरू घेऊन एक नंबर केला, त्यात आम्हाला भरपूर अभिमान आहे त्या बैलाचा.
नियोजनाच्या विषयी सांगा ना, कसं झालं नियोजन?
नियोजनाचा विषय म्हणजे नियोजन तर आपली गाडी दोन वेळा बिनजोडला पळाली होती, एकदा बार्डीच्या अड्ड्यात पळाली आणि आपल्या 26 जानेवारीच्या अड्ड्यात, आणि 31ला आपला मोठा महोत्सव झाला 31 तारखेचा, तिथं बिनजोडला 22 गोंडा नाव दिलं आपण, पण आपल्याला जोडणं झाला. तर दोन वेळा आपली गाडी चांगली पळाली होती. त्या विषयात परेश शेठ बोलले दादाची वैभव दादाची, तर आपली गाडी पळून बघू, तर पळाली गाडी चांगली. गटाला थोडा आपला बैल पडला दोनदा, तर जरा सामना झाला, पण सेमीला बैलांनी नाव ठेवलं, कुठं जागा ठेवली नाही, अंतरात सेमी पास केला.
आणि दादा, गटाला बैल पडला होता ना,
हा जरा फाटी जरा मिस्टेक होती, त्यात बैलाचा पाय जरा मुरगाळला दोनदा.
पण विशेष बैलाला काही दुखापत नाही झाली ना?
नाही नाही, नशीब म्हणजे आमची बैला दुखापत काहीच नाही झाली. बैल पडून सुद्धा उठला आणि परत पडून गाडी समोरच्या गाडीला ओव्हरटेक करून सामना घेतला आपण.
बरोबर आहे. तर मित्रांनो बघा, आज या महबूबची इतकं कौतुक करा तितकं कमीच आहे, कारण आज गटाला तो पडला होता आणि पडल्यानंतर सुद्धा तो नंतर उठून त्यांनी त्या गाडीचा सामना सुद्धा घेतला आणि तो त्या गाडीचा सामना दिला होता. आणि त्याच्यानंतर सेमीला पण एक खूप स्पीड लावून त्यांनी निकाल घेतला आणि फायनलला गेला. दादा, काय सांगाल अजून, कारण आजचा हा मैदान एक पहिल्यांदाच होता मुंबईमध्ये. विशेष म्हणजे आपल्याला प्रत्येकाला महाराष्ट्रामध्ये आपल्या लांब लांब जायला लागत होता, जसं सातारा, कराड. तर आज मुंबईकरांसाठी एक मेजवानी होती आणि तिथंच आपला
हा, ते सायराज पाटील बोलले होते का छोटा गाडा मालक आहे, त्याच्यासाठी आपण हे मैदान भरवले. तर त्याने प्रयत्न भरपूर गेल्या वर्षीपासून प्रयत्न करत होते मैदान घ्यायचा मैदान घ्यायचा. गेल्या वर्षी त्यांना अडथळे आले, पण यावर्षी त्यांनी जिद्द करून ते पूर्ण करून दाखवलं आणि आपल्या बैला तिथे एक नंबर केला. आमचा अभिमान, आमची मान गौरवानी बैलांनी पुढे वरती केले.
बरोबर आहे. दादा, वरदान आणि महबूब हा पायरा आता नेहमी बघायला भेटेल का?
भेटेल ना, चांगलाच पहिला भेटेल ना. गाडी गाडी पळते भाऊ, तर बिंजोडला पण हीच गाडी पळणार, पळते ते.
गाडीला खूप स्पीड आहे.
आणि गटाचं मैदान झाला मुंबईत तर ही गाडी तिथं पळणार.
दादा, मी आता तुम्हाला वरदान महबूब विषयी थोडा अजून विचारेन. महबूबची संपूर्ण माहिती द्या. महबूब कधी घेतलाय तुम्ही?
मग आपण 3 वर्षापूर्वी घेतलेला दुसरा असताना. मला पळ बघून आपण घेतला होता. दादाची पारख होती, वैभव दादाची. आणि बैल जसा आपण घेतला आहे, घरी येताना त्याच्या जो टेम्पो मध्ये आला दुसऱ्या बैला, त्याला लाळी झालेली. लाळी म्हणजे आपल्या इथं खरतूक बोलतात. तर त्याला बैलाला, त्या बैलाला लाळी झाली, त्याची लागण आपल्या बैलाला झाली. म्हणजे बैल एवढा मार्का बैल असून अक्षरशः त्याला एका सिंगल गांड्यावर किंवा एका सिंगल मोरकीवर ठेवायला लागायचा. बैलाच्या नाकात, तोंडात, पायात, खुऱ्यात अक्षरशः विजय आणि जयंतांनी त्याच्या नाकात आणि तोंडातल्या किडी काढून त्याला भरवलेलं आहे. म्हणजे बैलाचा खाणं बंद नाही करून दिलं. बैल पूर्णतः 2 वर्ष आजारात होता. आजारातनं सुटल्यानंतर गेल्या वर्षी एंडिंगला बैल मैदान आम्ही उतरवला आणि मैदान उतरल्यानंतर त्यांनी सगळ्या टॉपच्या गाड्या मारत गेला. म्हणजे गेल्या वर्षी कंटिन्यू तो बैल एंडिंग 2 ते 3 महिने एकही टॉपची गाडी सोडली, सगळ्या गाड्या मारून बसला होता बैल.
दादा, कुठं ना कुठं मी मागच्या वर्षापासून बघतो महबूब खूप मोठ्या मोठ्या पायऱ्यात पळतोय, काय सांगाल?
महबूब पळाला म्हणजे बैल जसा पळतो तर बैल तसे चालून येतात. त्याने गरीब गाडा मालक असतो त्याला तर पहिले मागायला लागतं, लेकिन आपला महबूब असा आहे का त्याचा पळ दाखवून देतो, त्या स्वतःहून गाडा मालक आपल्याकडे येतात आणि आपला बैल मागतात.
म्हणजे आज जे पैरे होतात ते बैलाच्या पळण्यानुसारच होतात. कुठं ना कुठं भरपूर जणांना पायऱ्यांचा एक या असतो, कन्फ्युजन असतं की कोणाचा पायरा भेटतो नाही भेटत. पण तुम्हाला आता नक्कीच आजच्या या मैदानानुसार एक चांगले चांगले पायऱ्या सुद्धा उपलब्ध होतील, कारण खूप चांगली कामगिरी केलेली आहे.
दादा, काय सांगाल, तुमच्या परिसरामध्ये एक साईदादांनी एक चांगली उल्लेखनीय कामगिरी केली, कारण भरपूर लोक विचार करतात असं मैदान घ्यायचं आणि त्यांनी करून दाखवलं.
नाही तर साईराज पाटील गेल्या वर्षापासून 3 फेऱ्यांच्या मैदानासाठी झटत होता आणि त्याला गेल्या वर्षी परमिशन नाही भेटली आणि परमिशन भेटली त्या टायमाला पाऊस झाला, तर गेल्या वर्षी काय मैदान नाही झाला, पण या वर्षी त्यांनी खूप अशी मेहनत करून तो मैदान पार पाडला.
आणि दादा, तुमच्या परिसरामधलेच आता एक 2 नंबरचा क्रमांक सुद्धा एक गरुड्या आणि वजीर, तो पण तुमच्या भिवंडीतलाच आहे, काय सांगाल त्यांच्याविषयी?
गरुडा महेश शेठ पाटील आणि धीरज मुकादम कोनगाव हा बैल त्यांना बैल घ्यायचा होता. त्या टायमाला त्यांनी मला फोन केला का उमेश कुठं बैल आहे का, तर मी त्यांना सांगितलं का नाशिकला एक गरुड्या म्हणून पळातो, तो घ्याल का? तो बोलते चल बघूया. ते दोन चार बार बघितला घोड्यात पळताना, मग मला घेऊन गेले आणि तो व्यवहार करून दिला त्यांना. तो
एक त्यांच्या दावणीला पण एक तुम्ही चांगला बैल घेऊन दिलेला आहे आणि
त्यांच्या दावणीला पण माझे मी घेऊन दिलेले 2 बैल आहेत, एक रायफल म्हणून आणि आता पळला तो गरुड्या.
विशेष तुम्ही आज बैलांची पारख करता, एक तुमच्या दावणीला पण चांगला जे एक आता मुंबई केसरी बैल आणलाय, काय सांगाल आता पुढचा भविष्य काय बघता मग महबूबचा?
का आता त्या बैलाकडून जितक्या अपेक्षा होत्या त्या पूर्णच केल्या त्यांनी.
आणि विशेष आता पुढचे पण आपले नक्की साईदादा म्हटले आहेत की आजचा मैदान जर आजचा एक नियोजन चांगला झाला तर पुढच्या भविष्यामध्ये पण ते मैदान ठेवायचा विचार आहे. तर काय सांगाल मग, आज महबूब आता मुंबईमध्येच पळेल का घाटावर पण तुम्ही विचार करणार आहे?
नाही, घाटावर पण पळेल, मोठे मैदान जिथं असतं आम्ही पाठवतो त्याला खेळायला. डबल हिंदकेसरी झालेला आहे हा बैल.
दादा तुम्ही पण बोला. दादा तुम्ही काय सांगाल महबूब विषयी, कारण आज तुमच्या पण हातामध्ये असतं महबूब.
महबूब हातामध्ये म्हणजे आता त्याच्याबद्दल काय सांगू, त्यांनी आज मला म्हणजे एवढा आनंद दिला का आज भरपूर जणांना करून दाखवायचं होतं की बैल ज्याचा पळतो त्याचा पळतो. जे बोलतात ना की राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो हकदार होगा वही राजा बनेगा, आज त्यांनी करून दाखवलं.
खरोखर एक चांगलं काम केलंय. आणि दादा, आता महबूबचं सध्या वय किती आहे? कारण इतका मोठा
महबूबचा वय 6 वर्ष असेल,
6 वर्षे म्हणजे दाती पूर्ण झालेला आहे तो.
जाती पूर्ण झालाय. दुसरा असताना आम्ही घेतलेला त्याला, आणि त्या आजारी असल्यामुळे 6 दात, आणि गेल्या वर्षी त्यांनी कडदात लावलेत आता.
आणि बरोबर आहे दादा. थोडी अजून याची बिंजोरची माहिती द्या ना मला, कुठे कुठे यांनी चांगले चांगले बिंजोर केलेत ते, कारण आधी सुरुवात तर त्याची बिंजोर मध्येच झालेली आहे.
हा, बिंजोड मध्ये भरपूर पळाला बैल. आता पण जी 26 जानेवारीला मोठी बिंजोड होती महबूबची, आणि त्याच्या अगोदर पण गेल्या वर्षी म्हणजे जेवढ्या गाड्या उजवीतून पळाला ते एक पण गाडी त्यांनी अशी म्हणजे हरवली नाही.
बैल
आजारातून उठलाय तेव्हापासून बिनजोडच करत.
हा.
बिंजोरच करतोय ना. आणि आज अपेक्षित होता का तुम्हाला हा निकाल?
होता म्हणजे थोडाफार अपेक्षा असतेच सगळ्यांना, आम्हाला पण अपेक्षा होती, पण आज त्यांनी करून दाखवलं की मी काय करू शकतो, आज त्यांनी दाखवून दिलं.
सांगण्याचं तात्पर्य असं आहे की भूतो न भविष्य म्हणजे कधी आम्हाला मुंबईमध्ये आतापर्यंत आम्ही लहानाचे मोठे झालो, आमच्या पिढ्यानपिढ्या गेल्या, परंतु म्हणजे फेऱ्यांचा मैदान कधी झाला नव्हता जो साताऱ्याला होतोय तो. असं म्हणजे भूतो न भविष्य असं मैदान पहिला मैदान आहे, त्या पहिल्या मैदानाचा पहिला मानकरी आम्ही झाल्याबद्दल आम्हाला म्हणजे खूप आनंद झाला या गोष्टी.
कोणालाही आनंद होईल, कारण आज मुंबईमध्ये पहिलंच मैदान होतंय.
म्हणजे आम्ही सांगण्यासाठी एक म्हणजे आम्हाला उत्स्फूर्त वाटेल की आमच्या मुलांना वगैरे की जेव्हा मुंबईमध्ये पहिल्यांदा फेऱ्यांचा मैदान झाला त्या मैदानाचे मानकरी आपण होतो असं सांगण्याचा आम्हाला खरोखर अभिमान वाटला आमच्या मुलांना, आमच्या नातवंडांना वगैरे.
कुठं ना कुठं एक आठवण ठेवण्यासारखी गोष्ट राहिली.
हो, खरोखर.
चालेल दादा, आता काय जल्लोष कसा असणार आहे मग?
जल्लोष आता बदलापूरला या तुम्ही जल्लोष बघायला.
आता इथून बदलापूरला जाणार आहे का?
हा, बदलापूरला बैल जाणार.
चालेल, धन्यवाद दादा.